आणि यानंतर पुन्हा एकदा महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. kolhapur च्या नांदणी इथल्या महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी गेल्या दोन दिवसांपासून स्वाक्षरी अभियान राबवण्यात आलं. काल रात्री आठ वाजता ही मोहीम थांबवण्यात आली आहे. आतापर्यंत दोन लाख चार हजार चारशे एकवीस जणांनी या मोहिमेला पाठिंबा दिलाय. दरम्यान प्राप्त झालेल्या अर्जांची आज पुन्हा छाननी करण्यात येणार आहे, पूजा करण्यात येणार आहे आणि त्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंना निवेदन पाठवलं जाईल. kolhapur आत मुंबई उच्च न्यायालयाच्या circuit bench ला अखेर मान्यता मिळाली. अठरा ऑगस्टपासून kolhapur मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं circuit bench सुरू होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींनी त्याबाबतचं नोटिफिकेशन जारी केलंय. kolhapur, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांसाठी हे circuit bench असेल. या निर्णयानंतर kolhapur जिल्हा सत्र न्यायालयासमोर वकिलांनी आनंदोत्सव साजरा केलाय. मुंबई उच्च न्यायालयाचं नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि गोवा अशी तीन खंडपीठं होती. त्यामध्ये आता circuit bench ची जोड असणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पोस्ट करत kolhapur च्या लोकांचं आणि वकिलांचं अभिनंदन केलंय. आज panvel मध्ये शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे या मेळाव्याला Raj Thackeray आणि खासदार Sanjay Raut हे एकाच मंचावर येणार आहेत. अलीकडेच शेकाप नेते jayant पाटलांनी Raj Thackeray शेकापच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं निमंत्रण दिलं होतं. आता संजय राऊतही या मेळाव्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवशी संजय राऊतांनी मातोश्री निवासस्थानी Raj Thackeray यांचं स्वागत केलं होतं आणि यानंतर आज दोन्ही जुने मित्र एकाच मंचावरती येण्यानं राजकीय वर्तुळात चर्चा रंगत आहे. या मेळाव्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या पक्षाची जवळीक पाहायला मिळणार आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar आज raigad जिल्ह्याच्या दौऱ्यावर असतील. अजित पवारांच्या उपस्थितीत raigad मधल्या नेत्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. महाड माणगाव मतदारसंघातून शिंदेंच्या शिवसेनेचे राज्य प्रवक्ते Rajiv Sable आपल्या अनेक नगरसेवकांसह राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील. भरत गोगावलेंचे खंदे समर्थक असलेल्या राजीव साबळेंच्या राष्ट्रवादीतील प्रवेशामुळे शिंदेंच्या शिवसेनेला धक्का बसणार आहे. Rajiv Sable गोगावलेंची साथ सोडून राष्ट्रवादीचा घड्याळ हाती बांधणार आहेत. आपण एकनाथ शिंदेंवर नाही तर मंत्री भरत गोगावलेंवर नाराज असल्याचं त्यांनी म्हटलंय. आमची कोणतीच प्रतिष्ठा raigad जिल्ह्यात ठेवली गेली नाही, आपल्या पदाचा मान देखील ठेवला गेला नाही, सतत आपला अपमान केला जात होता, त्यामुळे नुसतं पद देऊन काय उपयोग असा सवाल त्यांनी केलाय. आपण चळवळीत काम करणारे कार्यकर्ते असून आपल्याला कोणतंच काम दिलं जात नव्हतं आणि म्हणूनच आपण शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतलाय अशी खदखद शिवसेनेचे राज्य प्रवक्ते Rajiv Sable यांनी व्यक्त केली आहे.
एकनाथ शिंदे साहेबांबद्दल माझं मत आजही चांगलंच आहे. एकनाथ शिंदे साहेबांना मी कधी दोष दिलेला नाही आहे. मी दोष भरत शेठना दिले. भरत शेठने आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत पोचून दिलं नाही. कधी आम्हाला पद दिलं म्हणजे पदाची प्रतिष्ठा जिल्ह्यामध्ये ठेवली गेली नाही. स्वार्थ कसला आला? स्वार्थ मला या ठिकाणी काम नव्हतं, पद दिलं होतं.
राखी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र लाभार्थ्यांना राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा हप्ता मिळणार आहे. मंत्री आदिती तटकरेंनी याबाबत एक्स पोस्ट केली आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला महिलांच्या खात्यात थेट पैसे जमा होतील असं तटकरेंनी आपल्या एक्स पोस्टमध्ये म्हटलंय. शनी शिंगणापूर देवस्थानातील बनावट ॲप प्रकरणावरून सुरेश धस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. घोटाळा हा एकट्यानं केला नसून यामध्ये आणखी आरोपींची भर पडू शकते असं सुरेश धस म्हणाले. या प्रकरणात मकोका लागण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. तसंच प्रसादाची वाहतूक करणारा कर्मचारी कोट्यवधी असल्याचा दावा धस यांनी केलाय. त्यांचा आका शोधून काढावा अशी मागणी धस करतायत.
जर कोणी आकाबाका असतील इकडे तर त्यांचं नाव तुम्ही शोधून काढा. परंतु हे सगळे पिलावळ जे आहे, ज्यांनी ज्यांनी त्यांचं तिथे करप्शन केलेलं आहे, हे एकदा चिले पिले आतमध्ये घातले की मग ते आकाबाकाचं नाव सांगतात.
सामनाच्या अग्रलेखातून आज सरन्यायाधीशांना आपल्या वक्तव्याची आठवण करून देण्यात आली आहे. पक्षचिन्हाबाबत सुप्रीम कोर्ट तारखांचा खेळ करतंय, तसं न करण्याची विनंती सामनातून करण्यात आली आहे. पक्षांतर बंदी कायद्याबाबत सरन्यायाधीशांनी